आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांकरिता महत्त्वाची सूचना. EWS प्रमाणपत्र, EWS certificate हे आपल्याला महाराष्ट्र राज्याचे असावे लागणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील अधिवास असलेल्या विद्यार्थ्यांकडे महाराष्ट्र शासनाने दिलेल्या विहित नमुन्यात असावे, जे प्रवेश प्रक्रियेसाठी गरजेचे असणार आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी ही सर्व कागदपत्र प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी तयार करून घ्यावीत किंवा प्राप्त करून घ्यावीत, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. विहित मुदतीत संबंधित कागदपत्रे सादर न करणाऱ्या विद्यार्थ्यांना राखीव गटाऐवजी खुल्या वर्गाच्या पात्रतेच्या अधीन राहून प्रवेश घ्यावा लागतो. सर्व कागदपत्रांची पूर्तता करा आणि नंतरच मग प्रवेश प्रक्रियेत सहभागी व्हा. अधिक माहितीकरिता CET कक्षाच्या अधिकृत www.mahacet.org या संकेतस्थळावर भेट द्यावी. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई या कक्षामार्फत उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.